नमस्कार, मी वैशाली पाल. Media Plusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चंपाषष्ठी निमित्त खंडोबा देवाचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी जय मल्हार प्रतिष्ठानतर्फे चंपाषष्ठी निमित्त खंडोबा देवाचा पालखी सोहळा लोकग्राम रोड, कल्याण पूर्व येथे साजरा करण्यात आला. खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन जय मल्हार प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले होते. यामध्ये सत्यनारायणची पूजा, अभिषेक, खंडोबा देवाचे भजन, खंडोबा देवाचा पालखी सोहळा, खंडोबाची तळी भंडारा व तीर्थप्रसाद, खंडोबा देवाचा भंडारा महाप्रसाद, खंडोबा देवाचे जागरण व गोंधळ, लंगडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमांचा लाभ उपस्थित नागरिकांनी, भाविकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. चंपाषष्ठी निमित्त खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्याच्या आयोजनाचे कार्यक्रम जय मल्हार प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी जय मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष अरुण पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब सांगळे, सचिव गणपत घुगे, खजिनदार रमेश आव्हाड, सदस्य साहेबराव सानप, सदस्य संजय घुगे, संजय सोनार, भायल बाबा, रमेश बुटे, कृष्णा आव्हाड, निवृत्ती कांगणे, अशोक बोडके आदींचे लाभले. तसेच अन्नदाते म्हणून कृष्णा आव्हाड, संदीप पवार, दीपक भाने, निलेश भाने, स्वामी पोळी भाजी केंद्राचे वैशाली सांगळे, विक्रम सांगळे ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जय मल्हार प्रतिष्ठानच्या हा भंडारा गेली 9वे वर्ष आहे. 9 वर्षापासून आम्ही खंडोबा देवाचं नवरात्र करत आहोत. मी मंडळाचा अध्यक्ष, आमचे बाळासाहेब सांगळे हे कार्याध्यक्ष आहेत, आमचे कार्यकारी सचिव गणपत घुगे साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे कार्यकारी खजिनदार रमेश आव्हाड आहेत. या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला इथे खूप काही सहकार्य दरवर्षी करतात, याही वर्षी केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या 9व्या वर्षी मागच्या वर्षाप्रमाणेच अन्नदाता म्हणून आव्हाड शंकरराव कृष्णा आव्हाड आणि त्यांचे सहकारी रणदीप पवार, बाणे साहेब आणि कृष्णा आव्हाड, दीपक बाणे, ओवांश निलेश बाणे यांनी चालू वर्षी जे कोणी भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी या भंडाऱ्याला पूर्णपणे अन्नदान दिलेलं आहे. त्यांचं आमच्या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे आणि त्यांचे शतशः आम्ही आभारी आहोत.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब सांगळे याला विनंती करतो, पाटील सॉरी पाटील, तसेच आमचे बाळासाहेब सांगळे याला विनंती करतो की त्यांनी याच्याबद्दल थोडंसं दोन शब्दात मार्गदर्शन करावं आम्हाला.
गेले 9 वर्ष पहिल्याच प्रथम या वर्षामध्ये 9 वर्षामध्ये आमच्याकडं काही काळापद्धत मर्यादित पब्लिक होती आणि ते आम्हाला थोडंसं सहकार्य व्हायचं. जागा अभावी आम्हाला ही जागा कमी पडते, परंतु आमचे कार्यकर्ते गेले 10 दिवस हा कार्यक्रमासाठी अट्टास करता आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवता. तसेच कल्याण शहरामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये कुठेही खंडोबाचं मंदिर नाही. या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी विचार केला का या ठिकाणी मंदिर असावं, म्हणून आम्ही एकत्रितपणे मंदिर बांधण्यात आलं. जास्तीत जास्त आम्हाला मदत भाजी विक्रेता, स्टेशनवरला हमाल, येणारा जाणारा प्रवासी यांनी मदत केली. आणि ज्या टायमाला आपण या ठिकाणी धर्माचं काम केलं जातं, खंडोबा जेजुरीचा खंडोबा राया गेले आपण जर इतिहास वाचला 400 वर्षापूर्वीचा, तर 400 पूर्वीच्या इतिहासामध्ये लिहिलेले धडधकट, ज्या टायमाला मोगलाईचं राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये अफजल खानाने त्या तिथे एक आपल्या जेजुरीचा खंडोबाला जाऊन काही तिथं चित्रप्रकार करण्याचा प्रयत्न केला, पण तिथं एक पुजारी होता, तो घाबरला आणि त्यांनी आपल्या आराधना केली कुलदैवताची खंडोबा राजाची. हे खंडोबा राजा, जर या महाराष्ट्रावर असं संकट येत असेल, देशावर संकट येत असेल, हा हिंदू समाज कसा जगेल? त्यावेळेस शिवशंकराचा अवतार खंडोबा राया यांनी त्या प्रगट झाले आणि एका भुंग्याच्या निमित्त तिथं भुंगा तयार केला आणि तो भुंगा अख्ख्या यवनांच्या सैन्याला काटू लागला. त्या टायमाला अफजल खानाने आपल्या खंडोबाची माफी मागितली. हे खंडोबा राजा, मी तुझी माफी मागतो, माझ्या सैन्याला सुखी सोड, मी तुला एक सोन्याचा भुंगा वाहील. आणि त्यांनी इतिहासामध्ये त्याची नोंद झाली, त्यांनी सोन्याचा भुंगा वाहून आज मालू खान म्हणून त्या देवाला प्रसिद्ध केलं. अशा या 400 वर्षाची इतिहास कथा आहे. एक दोन 25-30 वर्षापूर्वी आपली खंडोबाची मूर्त चोरी गेली होती जेजूरगडावरून, ती फक्त रेल्वे स्टेशनपर्यंत आली आणि त्या टायमाला देवाची एक ताकद देवाने दाखवली की सर्व जे काही चोर होते ते आंधळे झाले आणि मूर्त त्या ठिकाणी राहिली. पुन्हा ती मूर्ती गडावर नेली. हे आपलं या कुलदैवताचं वैशिष्ट्य आहे. म्हणून येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट,
जय मल्हार, जय मल्हार.
तसेच आमच्या मंडळाला सहकार्य करणाऱ्यामध्ये धनंजय आबा बोडारे, शिवसेना समन्वय, माजी नगरसेवक, तसेच भंडारशेठ पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, सचिन दादा पोटे जिल्हाध्यक्ष काँग्रेस, माजी नगरसेवक अभिमन्यू शेठ गायकवाड माजी नगरसेवक, महेश शेठ गायकवाड शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक, निलेश दादा शिंदे माजी नगरसेवक, हेमंत दरगोडे साहेब संचालक कल्याण जनता सहकारी बँक, शरद दादा पाटील शिवसेना शहर प्रमुख कल्याण पूर्व, किरण निचळ शिवसेना विभाग प्रमुख, या सर्वांचं आम्हाला प्रत्येक वर्षी सहकार्य होतं. तसेच आमचे मंडळाचे अध्यक्ष अरुण पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब सांगळे, कृष्णा आव्हाड, रमेश आव्हाड, साहेबराव सानप आणि मी स्वतः सचिव गणपत घुगे, प्रत्येकजण मिळून आम्ही हे काम करत असतो.
जय मल्हार. शुभनमस्कार वेळकर. खरं तर हे जे स्थान आहे हे आम्ही लहानपणापासून आमच्या आई वडिलांनी, आजोबा पंजोबांनी हा भाग सगळ्या देवस्थानाने भरलेला आहे. नामदेव त्या ठिकाणी देवीचं त्या ठिकाणी स्वरूप आहे. म्हणजे हे अतिशय धार्मिक आध्यात्मिक जतनाने मावलेलं आहे हा विभाग. त्यामुळे इथं आल्यानंतर प्रत्येक वेळी एक आदर सन्मान आपल्या समाजाकडून होत असतो. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. असंच कार्य आपल्या लोकांच्या हातून घडो असं मी खंडोबाचरणी प्रार्थना करतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.